मी काय म्हणत होते, आता आतीचं सगळं आटपलंय आणि तुम्हा दोघांसनी भी इथं करमायचं नाही. हे तर राहिलात तर सारखी आईची आठवण येत राहील. हीच येळ आहे हे घर सोडून जायची.
आब्या, तुला ती शाळा सोडावी लागेल.
का? अ- अरे मी काय केलं तेव्हा आता?
तू काय नाही केलंस, आम्हीच विचार केला हे गाव सोडून जायचं.
दाद्या, तुझ्या एवढं मला कोणच ओळखत नाही आणि तू हे समज करताना मला एकदा बी का नाही विचारलंस? मला नाही जायचं दाद्या हे गाव सोडून.
तुला सांगितले तेवढंच ऐक, जास्तीचं बोलायला लावू नकोस.
आता आई नाही म्हणून एवढा वरडतोयस ना? आई होती तेव्हा काहीच बोलत नव्हतास.